अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येणाऱ्या एका गावातील 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला एकटी घरात पाहून तीन आरोपींनी तिचा विनयभंग केल्याची घटना घडली. या तीन अनोळखी व्यक्तींनी फिर्यादीच्या घराच्या दरवाजाला लाथ मारून घराचे दार उघडण्याची धमकी दिली. दरम्यान पीडितेने दरवाजा न उघडल्याने आरोपींनी वाईट उद्देशाने शिवीगाळ करून तिला जीवे मारण्याची धमकी दिली. काही वेळानंतर आरोपींनी पीडित बालिकेच्या घरी येऊन तिला जबर मारहाण केल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी शुभम देविदास शिंदे वय 21 वर्ष, विशाल निरंजन शिंदे वय 19 वर्ष, रोहन संतोष शिंदे वय 28 वर्ष, राहणार काजना, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती यांच्याविरुद्ध मूर्तिजापूर पोलीस स्टेशन ग्रामीण अपराध नंबर 425/2024, कलम 74, 75, 78, 351, 2, 3, 5 BNS सह 8, 12 पोस्को कारवाई अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास मूर्तिजापूर पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.